नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत छोटीशी चंद्र नथ. देखी बघू शकता की आपले जे कस्टमर होते त्यांना एकदम सिंपल अशी चंद्राचं कोर पाहिजे होती आणि फक्त त्याच्या साईडनी त्यांना गोल्डन बीड्सनी फक्त त्याला गुंफलेले पाहिजे होते. तर आता मी स्टार्ट करते व्हिडिओला. तर ह्या ठिकाणी मी तार घेतलेली आहे, 20S gauge wire आहे, जे की आपला बेस पक्का ठेवण्यासाठी आपल्याला ही यूज करावी लागते. नंतर ह्या ठिकाणी मी एकदम 0 mmचे काय केलेले आहे तर गोल्डन बीड्स घेतलेले, एकदम बारीक गोल्डन बीड्स आहेत हे. नंतर ह्या ठिकाणी मी चंद्राचं पॅन्डेड घेतलेलं आहे. चंद्र पॅन्डेड एकदम छोटा आहे आणि खूप म्हणजे आपल्या करंगळी एवढा आहे बघा साईजला, आणि छोटीशीच नथ पाहिजे होती आपल्याला, त्यासाठी मी छोटं पॅन्डेड घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि प्लेन आहे हे पॅन्डेड. नेक्स्ट मी ह्या ठिकाणी घेतलेले आहे एक मोठा गोल्डन बीड घेतलेला आहे. मॅक्झिमम हा एक 1 mmचा असेल आणि आपली नेहमीचीच 0.3ची गेज वायर घेतलेली आहे. आता आपण स्टार्ट करूयात. पहिल्यांदा मला ह्या ठिकाणी माझी जी तार आहे ती मला त्यामध्ये अटॅच करून घ्यावी लागेल. त्यासाठी मी पहिले वरनं बघितलं की ट्राय करायचं का, परत नंतर न कळालं की आपल्याला तर वरती आतल्या साईडने प्रेस पाहिजे, त्यामुळे वरती घेऊन काही उपयोग नाही. त्यामुळे मग मी काय केलं, आतल्या साईडलाच त्याला अटॅच केलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी घेतलेली आहे. आता असेच मी ह्याला 0.3 mm गेजची जी वायर आहे त्याच्याने फिक्स करून घेते. बघू शकता ह्या ठिकाणी मी फिक्स करून घेतलेली आहे. आपलं जे चंद्र पॅन्डेड जे आहे चंद्राचं, तर त्याला मी व्यवस्थितपणे काय केलं आहे तर अटॅच करून घेतलेली आहे. बघू शकता. आता ह्याला आपल्याला गुंफायचं आहे 0.3 mmच्या गेज वायरने. तो प्रेस पूर्ण थोडासा जरी बाहेर आला असेल तर त्याला आपल्याला आतमध्येच घालून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे आणि पॅन्डेडला व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे तिथे. ठीक आहे. नेक्स्ट मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगते की कधी पण आपल्याला छोटीशी नथ बनवायची असेल तर त्याची जी तार असते ती आपल्याला व्यवस्थित स्ट्रेट करून घ्यावी लागते. नंतर ना मी ह्या ठिकाणी 0.3 mmची गेज वायर घेतलेली आहे. बघू शकता. आणि जो चंद्राचं जे तार आहे पॅन्डेडला आपण त्याला एकदम व्यवस्थित आता फिक्स करून घेऊयात.
फिक्सिंग करून झाल्यानंतर न उरलेली ते तार होती ती मी वरच्या साईडनी काढून घेतलेली आहे. आता त्याला आपल्याला सारखी सारखी तार चेंज करायची नाही, एकाच तारेमध्ये गुंफायचं पण आहे आणि त्याला आपल्याला मणी पण ॲड करायचे असतात, त्यामुळे मी तिथूनच वरनं तार काढून घेतली. आणि आता त्याच्यामध्ये मी बारीक जे आपले गोल्डन बीड्स आहेत छोटे, तर ते मी त्यामध्ये टाकून घेते. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण साईजनुसार बघून घेऊ शकता. मोठे बीड्स पाहिजे असतील तर तुम्ही मोठे पण यूज करू शकता, पर्लसुद्धा यूज करू शकता. ग्लास बीड आहे, छोटेसे भेटतात ग्लास बीड, त्याच्याने पण आपली जी चंद्रकोर आहे ती खूप सुंदर दिसते. तुम्हाला जर वेगवेगळ्या टाईपमध्ये बनवायचे असेल तर तुम्ही त्याचा पण यूज करू शकता. पण मी ह्या ठिकाणी एकदम नॉर्मल म्हणजे बारीक एक छोटीशी लाईन आपण ह्यामधून फक्त घेतलेली आहे, बघू शकता ह्या ठिकाणी. मला ह्या ठिकाणी एक मणी जरा जास्त वाटत होता, त्यामुळे मी त्याला काढून घेतला आणि परत चेक केलं की थोडासा गॅप थोडासा मला वाटायला लागला, पण तिथे थोडंसं मला जी तार होती ती थोडीशी फोल्ड होती, त्यामुळे मी त्याला फोल्ड केलेली जी तार आहे ती व्यवस्थित केल्यानंतर ना बरोबर मणी आपले इवन झालेले आहेत. आता या ठिकाणी मी त्या ठिकाणी मणी वाहून घेतल्यावरती त्याला पहिले आपल्या बेस वायरला 2 ते 3 राऊंड मारून घेते की तार त्याला गुंफली आपण, तार आपण त्याला अशी गोल गोल फिरवून घेतलेली की जेणेकरून काय होणार की तिथले जे मणी आहे ते फिक्स होऊन जाणार, मण्यांची जी तार आहे ती पण फिक्स होऊन जाणार, त्यासाठी आपण तसं करून घेतो. नेक्स्ट आता ही उरलेली जी दुसरी वायर होती त्यातनं आपण फक्त 2 ठिकाणी येऊन काय करणार आहोत की आपली जी तार आहे मण्यांची त्याला फिक्स करून घेणार आहे. की म्हणजे त्याला आपल्याला कधी कधी काय होतं की थोडीशी पडली वगैरे खाली नथ की तार सटकते, तसं नाही करून द्यायचं, ते आपण इवन ठेवायचं आहे. त्यासाठी मी त्याला गुंफून घेतलेली होती आणि फक्त 2 साईडनीच आपल्याला त्याला गुंफायची आहे व्यवस्थित. बघा गुंफून घेतल्यानंतर ना थोडासा एक मणी बघा तो खाली गेल्यासारखा वाटला, पण परत त्याला मी व्यवस्थित वरती काढून घेतलेला आहे की त्या ठिकाणी आपली जी तार होती ती थोडीशी जास्तच आतमध्ये ओढली गेली होती, त्यामुळे त्याला मी परत बाहेर काढली. आणि जो आता शेवट म्हणजेच आपल्याला जो मोठा मणी होता आपला एक 1 mmचा जो मणी आहे तो मी त्या ठिकाणी घालून घेतलेला आहे. आता ही जी छोटीशी जी नथ आहे आपली तयार झालेली आहे, ही आपली चंद्रनथ जे की एकदम नाजूक सुंदर अशी दिसणारी ती आपली नथ तयार झालेली आहे. मग आता फक्त त्याला शेवट आपल्याला काय द्यायचा आहे, प्रेस द्यायचा आहे. मी कधी पण तुम्हाला नेहमी सांगते की जर तुम्हाला प्रेसची नथ जर वापरताय तर त्याला तुम्ही एकदम हलकासा प्रेस द्यायचा असतो आणि कधी पण घालायची आहे नथ त्यावेळेस त्याचा प्रेस न ताणवता तुम्हाला अलगद तशीच वर सरकवून घ्यायची असते. मग ह्या ठिकाणी पण मी आता छोटीशी नथ आहे त्यामुळे प्रेससुद्धा नाकात बसला पाहिजे, ह्यासाठी मी दोन्ही ऑप्शन ठेवलेले आहेत कस्टमरसाठी की जर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. जर बसली तर ठीकच आहे, जर नाही बसली तर आपल्याला त्याचा थोडासा प्रेस कमी करून त्याला वाढवता येऊ शकतो. म्हणजे तो जो प्रेस आहे तो आपल्याला मोठा करता येऊ शकतो, नाकात बसण्याजोगी नथ करू शकतो आपण तशी. पण मी आता ह्या टाईपमध्ये केलेली आहे आणि थोडासा प्रेस ठेवला आहे. जर कस्टमरला वाटलं की बाबा चला आपल्याला नाही बसत आहे नाकात, तर मग आपण त्याला काय करू शकतो, थोडंसं वाढवू शकतो. हां, तर आपली ही नथ तयार झालेली आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मला सपोर्ट करा. Thank you.